मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रातील पाचही टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे. आता या निवडणुकींचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. तदनंतर मात्र काहीच महिन्यांमध्ये महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आतापासूनच तयारीला लागल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची काल परवा मुंबईत महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीला विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना काही महत्वाच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी ajit pawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी महायुतीत ajit pawar गटाला विधानसभेला किती जागांचा शब्द देण्यात आलाय याबाबत बोलताना थेट आकडाच सांगितलाय. लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला सर्वात कमी जागा मिळाल्या, मात्र विधानसभेच्या निवडणुकीत 80 ते 90 जागा मिळाल्या पाहिजेत. या लोकसभा निवडणुकीत जी खटपट झाली ती खटपट विधानसभेच्या निवडणुकीत होता कामा नये असं छगन भुजबळ म्हणाले आहेत. एकूणच लोकसभेच्या निवडणुकीला फक्त 4 जागांवर अजितदादा गटाची बोळवण झाली. त्यातही अजितदादा गटाकडे क्वचित एखादी जागा जिंकण्याचे चान्सेस आहेत. म्हणूनच पराभव दिसू लागल्यामुळे अजितदादा गटातील नेत्यांनी अशी वक्तव्य पासआउट करून महायुतीमधलं आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केलाय का? यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अजितदादा गटाचा कोणत्या जागांवर पराभव होऊ शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या सहानुभूतीमुळे अजित पवारांना ही निवडणूक जड गेली असं अनेक राजकीय जाणकारांकडून थेटपणे सांगण्यात येत आहे. एकूणच पराभव समोर दिसत असल्यामुळे ajit pawar यांनी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपले डाव टाकायला सुरुवात केली आहे. भविष्यात पराभव होऊन सुद्धा आपली महायुतीमधील व्हॅल्यू जपण्यासाठी अजित पवारांची मोर्चे बांधणी सुरू आहे. पण मग महाराष्ट्रात ajit pawar गटाचा खरंच पराभव होतोय का, हेच आपण एक एक मतदारसंघ पाहून समजून घेऊयात. तर बघा, ajit pawar गटाने लढवलेली आणि बहुचर्चित अशी पहिली सगळ्यात महत्वाची जागा आहे ती म्हणजे बारामती. मंडळी, बारामतीमधून राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे या उमेदवार असणार हे जवळपास 100% फिक्स होतं. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोणता उमेदवार द्यायचा यावरून ajit pawar गटामध्ये खल सुरू होता. त्यानंतर sunetra pawar यांची उमेदवारी जाहीर करून महायुतीने मास्टर स्ट्रोक मारला असं सगळ्यांना वाटलं. पण निवडणुकीदरम्यान मात्र तसं काही दिसलं नाही, कारण मतदारसंघात पहिल्यापासूनच सुप्रिया सुळे यांच्या बाजूने वारं पाहायला मिळालं. sharad पवारांबद्दलची सहानुभूती, सुप्रिया सुळे यांचं वैचारिक संसदेमधलं काम याच्या बळावर सुप्रिया सुळे यांनी सुरुवातीच्या काळातच मतदारसंघात आघाडी घेतली होती. पण नंतरच्या काळात ajit pawar यांनी देखील ताकद लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा, तगडी प्रचार यंत्रणा याच्या जोरावर अखेरच्या टप्प्यात अजित पवारांनी इथे उसळी घेण्याचा प्रयत्न केला खरा, पण तो तितका प्रभावी ठरला असं म्हणता येत नाही.
महायुतीमधील नेत्यांची अंतर्गत नाराजी, sharad pawar यांचं बेरजेचं राजकारण सुप्रिया सुळे यांच्या पथ्यावर पडले असं इथं म्हणता येईल. बाकी शेवटच्या टप्प्यात या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर धनशक्तीचा वापर झाला असंही ऐकिवात येत आहे. त्यामुळे ऐनवेळी इथली गणितं फिरतील का हे निकाला दिवशी पाहावं लागेल. पण सध्या तरी इथलं पारडं सुप्रिया सुळे यांच्याच बाजूने दिसतंय. त्यामुळे या मतदारसंघात sunetra pawar यांचा पराभव होईल असं बोललं जात आहे. यानंतर ajit pawar गटाने लढवलाय असा दुसऱ्या क्रमांकाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. तर बघा, shirur loksabha मतदारसंघात ajit pawar गटाने शिंदे गटातून आलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली होती. तर महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाच्या अमोल कोल्हे यांनी निवडणूक लढवली आहे. पण आता या मतदारसंघामध्ये आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना होणार असला तरी खरी लढत ही ajit pawar आणि sharad pawar यांच्यामध्येच झाली असं म्हणता येईल. आता सद्यस्थितीत शिरूरमधली कागदावरील समीकरणं ही शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने दिसत असली तरी येथील राजकीय वातावरण मात्र काहीशा प्रमाणात अमोल कोल्हे यांच्या बाजूने झुकते असं बोललं जात आहे. आता खरं तर त्याची कारणं ही तशीच आहे. तर बघा, त्यातलं मुख्य कारण म्हणजे तर कागदावर काही नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या बाजूने दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र त्यांनी आढळरावांच्या बाजूने स्ट्रॉंग प्रचार केलेला दिसत नाही. त्यामुळे याचा परिणाम नक्कीच या मतदानामध्ये दिसून येईल असं बोललं जात आहे. त्याचबरोबर मागच्या 5 वर्षात अमोल कोल्हे यांनी संसदेत आपल्या प्रभावी भाषणांच्या माध्यमातून जनतेचे अनेक प्रश्न मांडले आहेत. त्यामुळे इथले मतदार हे अमोल कोल्हे यांच्या बाजूने उभे असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय महायुतीमधील नेत्यांची संशयास्पद भूमिका आणि sharad pawar यांच्या 5 सभा इथं अमोल कोल्हे यांच्या पथ्यावर पडणार असंच दिसतंय. एकूणच पाहायला गेलं तर इथलं वातावरण हे महाविकास आघाडीच्या अमोल कोल्हे यांना पूरक दिसतंय. त्यामुळे इथं ajit pawar गटाच्या शिवाजीराव आढळराव यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतर ajit pawar गटाने उमेदवार उभा केला अशी तिसरी जागा आहे ती म्हणजे धाराशिव. इथं ajit pawar गटाकडून तुळजापूर लोकसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मंडळी, ओमराजे निंबाळकर यांचा दांडगा जनसंपर्क आणि लोकांशी फोनवरून साधलेला संवाद यामुळे सामान्य मतदार ओमराजेंच्या बाजूला झुकल्याचं प्रामुख्यानं दिसून आलंय. अर्चना पाटील यांच्यासाठी महायुतीचं बूथ लेवलचं काम आणि त्यांची महिला वर्गात असलेली प्रतिमा आणि नरेंद्र मोदी यांनी पुढे केलेल्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारे अर्चना पाटील यांचं पारडं जड असताना ओमराजेंची सर्वसामान्यांशी असलेली जवळीकता पाहता ओमराजे निंबाळकरच विजयाची पुनरावृत्ती करणार अशी धाराशिव मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातही महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्यासाठी पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी धाराशिवमध्ये सभा घेतली, तर sharad pawar यांनी तुळजापूरमध्ये सभा घेऊन ओमराजे निंबाळकर यांनाच निवडून देण्याचं मतदारांना आवाहन केलंय.
त्यामुळे एकूणच इथून ओमराजे निंबाळकर यांचा दांडगा जनसंपर्क त्यांच्या पथ्यावर पडणार असं दिसतंय आणि त्यामुळेच इथून ajit pawar गटाच्या अर्चना पाटील यांचा पराभव होणार असं बोललं जातंय. यानंतर पुढचा चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. मंडळी, raigad loksabha मतदारसंघात ajit pawar गटाकडून सुनील तटकरे हे मैदानात होते, तर uddhav thackeray गटाचे raigad loksabha मतदारसंघाचे अनंत गीते हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात होते. खरं तर अनंत गीते यांनी निवडणूक प्रचारात सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती, हे त्यांच्या सभांमधील गर्दीमधून स्पष्ट होत होतं. आता खरं तर शिवसेनेच्या जन्मापासूनच बालेकिल्ला राहिलेल्या कोकणातील जनतेमध्ये धनुष्यबाण चिन्ह शिंदेंना दिल्याचा राग जनतेमध्ये मनात असल्यामुळे raigad loksabha मतदारसंघात उद्धव यांच्यासाठी सहानुभूतीची मोठी लाट तयार झाली होती. याचा मोठा फायदा अनंत गीते यांना होईल अशी राजकीय विश्लेषकांमध्येही चर्चा आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी देखील मोरबा भागात घेतलेली सभा अनंत गीते यांना पोषक ठरेल. त्यात uddhav thackeray यांच्याबरोबरच आता शेतकरी कामगार पक्ष आणि मुस्लिम मतदार या निवडणुकीमध्ये निर्णायक टप्पा ठरणार आहेत. मुस्लिम मतही ठाकरे गटाच्या उमेदवाराला मिळतील असं बोललं जात आहे. एकूणच बघायला गेलं तर मतदानानंतर रायगड मतदारसंघात अनंत गीते यांचाच विजय होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे ajit pawar गटाच्या सुनील तटकरे यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. पण एकूणच गणित पाहिलं तर रायगड सोडलं तर बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी sharad pawar गटाचा विजय होतोय. एकूणच sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या सहानुभूतीमुळे ajit pawar गटाचा चारही ठिकाणी पराभव होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण आता असं असेल तर ajit pawar गटाचं राजकीय भविष्य काय असेल हे पाहावं लागेल. ajit pawar गटाला विधानसभा निवडणुकीत भाजप आपल्यासोबत घेईल का हा देखील यावेळी मोठा प्रश्न आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ajit pawar गट लोकसभा निवडणुकीत किती जागा जिंकू शकतो? निवडणूक निकालानंतर ajit pawar गटाचं भवितव्य नेमकं काय असेल? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.